घरात लगीन घाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुकवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक स्मॉल स्टील भांडी सागवान सोफा डायनिंग टेबल शोकेस हेवी बेस प्लायवूड आणि डिझायनर बेड व मॅट्रेस प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट सागवान मार्बल आणि ग्लास टीपॉय इत्यादी भरपूर मध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल हॉटेल रेस्टॉरंट कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल खुर्च्या कॉम्प्युटर टेबल बॉश चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध डीप फ्रीज ए सी कूलर टी व्ही वॉशिंग मशीन आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव दुबाला पंढरपूर तुमचं म्हणणं बरोबर आहे हो माध्यमातनच उलटसुलट बातम्या येतात आणि हे माध्यम हे स्वतःचा दर्जा राखत नाही असं माझं माझं मत आहे आणि वेट ऑन वॉच आणि प्रॉपर त्याचं अॅनालिसिस करायची लोकांना सोय पाहिजे की कसं होतं की कुठंही गेलं तर दहा इच्छुक असतात एकाला उमेदवारी मिळती राहिलेल्या नऊचा समजूत पक्ष काढून सर्वांना कामाला लागत असतो इथं विरोध ज्याला उभं राहायचं त्याला घाई नाही ज्याला आमच्या विरोधात उभं राहायचं त्याला काही नाही पण माध्यमांनाच काही आहे की नॅरेटिव्ह सेट करायचा की असं झालं आहे तसं झालं आहे हे झालं आहे ते झालं आहे आणि बहुतांशी सर्वात जास्त न्याय किंवा माणा मतदारसंघामध्ये सेट केला जा, जातो त्याच्यामध्ये ज्या उमेद ज्या खासदारांनी सर्वाधिक काम केलं असं देशपातळीवर चर्चा आहे त्याच खासदारांच्या विरोधात नाराजी ज्या बातमी पेरल्या जातात रा हे राजकारण माध्यमांमार्फत होतं हे काय समजायला आम्ही दूध खळे का याच्या पाठीमागं काही कुठली मोठी शक्ती असू शकते महाविकास म्हणजे महाविकास आघाडीच्या एखाद्या मोठ्या नाही आता याच्या कोण आहे काय एवढा शोधायला वेळ पण नाही मला आणि मी अशा प्रकारच्या बातम्या ज्या नॅरेटिव्ह सेट करण्याकरता केल्या हा बातमी बातमीचा दर्जा असतो आणि त्याचं प्रॉपर ॲनालिसिस केलं जातं आणि अॅनालिसिस करून जा जा ते जे धागेदोरे जेव्हा काढलं अशा बातम्यां नक्की बघतो मी आणि नॅरेटिव्ह सेट करण्याच्या ज्या बातम्या असतात मग भल्या आमच्या बाजूने असो किंवा आमच्या विरोधातल्या असो अशा बातम्यांकडे मी फार दुर्लक्ष करत असतो या सगळ्यावर आता कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करा किंवा बातम्या लोकांपर्यंत जातात कार्यकर्ते फोन करतात बघा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज जगातली सर्वात मोठी पार्टी आहे वेळ नाही लागलं लोकांना की सर्व लोक सर्व इतर सोडून भारतीय जनता पार्टीत सामील होतात भारतीय जनता पार्टीची आता पुढच्या तीस वर्षाची तयारी चालली आणि कार्यकर्ता हा पाच वर्ष सतत घडवला गेलेला असल्या कुठल्याही अफवांवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता विश्वास ठेवणार नाही अतिशय छणाक्षण अतिशय तयारीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते <coughs> याचाच प्रत्यय म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी खासदार दिसतो आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सर्व सत्ता अनेक आमदार राष्ट्रवादीच्या असताना मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मला खासदार केलं मग भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सर्वात मजबूत कार्यकर्ता म्हणून बघितला जातो कस्टर आता त्याला सांगायला मला ज्योतिषी नाही आहे की त्यांच्या मनात काय आहे ते बैठक झाल्यानंतर क्लस्टर प्रमुख भेट घेतली मतदारसंघाच्या प्रशांत परिचारक हे क्लस्टर प्रमुख नंतर ते माझे मित्र आहेत गेले आज नाही पाच वर्षे असावे दहा वर्षे असावे वीस वर्ष वीस पंचवीस वर्षापासून माझे प्रशांत परिचारक आणि प्रशांत परिचारकांचा सल्ला नेहमी आम्ही वेगवेगळ्या विषयावर घेतो आणि प्रत्येकाचं मन ऐकल्यानंतर आम्ही आमचं मत बनवतो प्रशांत मालक हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझे मित्र आता सर्व माहितीच्या नेत्यांची एकदा पुन्हा एकदा बैठक होईल बैठक झाल्यानंतर तारखा निश्चित होईल आणि मग आता मला काही आहे का तेव्हा मला कुठला नॅरेटिव्ह सेट करायचे पक्षाला कर कळवायचे मला माहिती नव्हतं आपल्याला काय करायचं सर्व लोकांना एकत्रित आणून दौराचा एकदा चालू करूया आणि दौरा कोणाला करावा लागतो ज्याला मत ज्याला मतदारसंघाची माहिती नाही माझा महिन्यातनं वीस दिवस मी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये असतो दहा दिवस काय दिल्लीतले इतर काम होणार असतात त्यासाठी असतो माझं सातत्याने मी मान खटाव फलटण माशिरस सांगोला माढा आणि करमळा या ठिकाणी सातत्याने असतो तर महा कशाकडे जाध्यक उमेदवार ठरवला एकदा ये जानकार येतात एकदा हे येते आता आपण सर्वजण उमृत आहे भगवान विठ्ठलाला प्रार्थना परा करा की मायतेने उमेदवार त्यांना ठरावं म्हणजे आम्हाला एकदा करा की कोण उमेदवार आमच्यासोब येणार आहे ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या